स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिकांच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत आणि पक्षाने माझ्यावर मोर्शी आणि धामणगाव, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, वरुड, शेंदुरजना घाट या नगरपालिकांच्या निवडणुकाची एक प्रमुख या नात्याने जबाबदारी दिली. पक्षाने हा विश्वास दाखवला, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि मला हा विश्वास आहे की भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी एक दिलानं काम करून ह्या सर्व सहाही नगरपालिका आणि नगरपंचायत आम्ही अध्यक्ष तिथे बसू, आमची पूर्ण नगरसेवकही आम्ही निवडून आणू आणि एक चांगलं यश जसं आम्हाला विधानसभेमध्ये प्राप्त झालं ते जनतेच्या माध्यमातून, कार्यकर्त्याच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला निश्चितच मिळेल. कारण लोकांचा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्यावर आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर आहे आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जो विकास होतोय तो आपल्या शहरापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्या त्यासाठी तिसरं इंजिन हे नगरपालिकेचं इंजिन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून असलं पाहिजे, ही नागरिकांची सर्वांची भावना आहे. आणि त्यामुळं हा विजय निश्चितपणे आम्ही या सर्व मतदारसंघामध्ये आम्हाला प्राप्त होईल. आणि उद्या त्यासाठीच मुलाखती घेण्याकरता भारतीय जनता पक्षाच्या अमरावतीच्या कार्यालयामध्ये सकाळी अकरा वाजतापासून आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष रविराजजी देशमुख यांनी मुलाखतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जे जे इच्छुक असतील पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते त्यांनी निश्चितपणे नगराध्यक्ष किंवा नगरसेवकासाठी आपल्या आरक्षणाप्रमाणे, प्रभागाप्रमाणे आपला अर्ज दाखल करावा, मुलाखतीला यावं आणि मुलाखतीला येताना जातीचं प्रमाणपत्र असेल, आपलं आधार कार्ड असेल किंवा ज्या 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 गोष्टी आपला अर्ज भरताना लागतो त्या सगळ्या गोष्टी आणाव्या. आपण पक्षाप्रती केलेलं काम, आपली समाजामधली असलेली ओळख याचा साधारणतः गुणानुक्रम ठरवून पक्ष उमेदवारी देत असतो, पण उमेदवारी कोणालाही मिळो, भारतीय जनता पक्ष हा महत्त्वाचा आहे आणि कमळ लोकांच्या हृदयामध्ये वसलेला आहे. त्यामुळं कमळाला निवडून आणण्याकरता आम्ही सर्व कार्यकर्ते प्रयत्न करू, पूर्ण परिश्रम करू आणि विधानसभेसारखंच यश निश्चितपणे शतप्रतिशत मिळवू.